माझं नाव बॉबी काय का ठेवलं नाव बॉबी?
खूप प्रॉब्लेम्स मी त्याच्यावर शेअर करते आणि त्याच्याकडनं मला सोल्युशन्स मिळतात.
मी स्टार किड आहे या काय, असं काय फरक नाही पडले कधी पण.
एकदा त्याच्या तोंडून ना शिव्या निघाल्या मध्येच काहीतरी, हा <laughs> नालायक किंवा काहीतरी सिम्पल होती शिवी.
ऐकलं असेल मी कुठे
म्हटलं का निघाला हा वर्ड तुझ्या तोंडून? तो म्हणाला चुकून निघाला. म्हटलं बर, तुला आता मी काळी मिरी देते, ती चाट. ते चाटल्यावर तुला लक्षात राहील की ना, हा शब्द कधी नाही बोलायचा आपण. <laughs> मग याने सरळ धर्मेंद्रचा हातच पकडला आणि तो ते स्माईल द्यायला लागला सरळ. म्हटलं बॉबी हात सोड त्यांचा. <laughs> एकदा त्याने काहीतरी ना एका मांजरीला चापटी मारली होती. तुझे हात चांगल्या गोष्टींच्या कामांसाठी आहेत, चुकीची गोष्ट नाही करायची आपण. तुझे मी आता हात बांधते, मग तुला लक्षात राहील की मांजरीला चापटी परत नाही मारायची. <laughs>
कोण्यामध्ये असं टाय करून ठेवलं होतं.
आता मित्र पार्टी करतात तर हा घरून जेवून जातो.
8 PM ला माझा डिनर झालं, then जातो बाहेर.
गर्लफ्रेंड म्हणजे त्याचा ग्रुप असतो. मला एवढं पोक नसतं करायचंय. मग ती मुलगी कोण होती, मग ही मुलगी कोण होती, कळलं ना? <laughs>
<laughs> बिग बॉस बघितलंच नाहीये.
He didn't say yes.
I was like, no, you don't go. And I'm like, Mamma, but mental task, mental games खूप असतात, पॉलिटिक्स हे खूप करावं लागतात.
तुम्हाला ती स्ट्रेंथ दिल्यामुळे मी शेवटपर्यंत पोहोचले.
नाही, it's okay, चल चल.
चल चल, ओके.
<laughs> नेपोटिझम काय असतं?
ब्रेक मिळाला की म्हणतात सगळे, पण ज्या लोकांना नाही ब्रेक मिळालाय त्यांचं काय मग? तो त्याच्या हिमतीनं त्याचा मार्ग काढतोय.